मानोली जिल्हा परिषद शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी सुमित्रा शिंदे यांची सर्वानुमते निवड. मानवत तालुक्यातील मानोली जिल्हा परिषद शाळेमध्ये दिनांक बावीस जानेवारी रोजी शालेय व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. यामध्ये सुमित्रा शिंदे यांची अध्यक्षपदी तर बळीराम तडेकर यांची उपाध्यक्षपदी सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी राजेश सुरवसे सदस्य, सरस्वती कांबळे, मोहन मांडे, वैजनाथ तडेकर, मुक्ता शिंदे, मंगल लेंगुळे, वृंदावनी शिंदे, सीमा मांडे, सुनील ढाले, सचिन सुरवसे, शिवकन्या शिंदे यांनी यावेळी सर्वानुमते निवड करण्यात आली. निवड मानोली येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अशोक हुलुगरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी मानोली येथील शिक्षक नानासाहेब शिंदे, राजेंद्र शिंदे, प्रतीक्षा सोनवणे, रुपा शिलवंत, वैशाली विष्णू, विद्या भिंगरी, रेखा अण्णामवार, उषा मुडे, नारायण भालेराव यांनी निवडीसाठी परिश्रम घेतले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल चव्हाण यांनी. मानोली जिल्हा परिषद शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी सुमित्रा शिंदे यांची सर्वानुमते निवड. मानवत तालुक्यातील मानोली जिल्हा परिषद शाळेमध्ये दिनांक बावीस जानेवारी रोजी.